आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीच्या वसमत येथे काल दिनांक सतरा ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या शिवस्वराज्य यात्रेदरम्यान वसमत येथील मयूर मंगल कार्यालय परिसरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी माजी मंत्री जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित असताना वसमत येथील मराठा तरुणांनी त्यांच्या कार्यक्रमात जाऊन एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत स्टेजवर जाऊन माजी मंत्री जयंत पाटील यांना पक्षाची भूमिका स्पष्ट करा म्हणून निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे पोस्टर देखील झळकवण्यात आले.
माध्यमातून आम्ही आदरणीय जयंत पाटील साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि तीस जून दोन हजार एकवीसला जयंत पाटील साहेब मंत्री असताना आपण या संदर्भातलं मराठ्यांना एका समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या संदर्भात काय आहे, या संदर्भातली आपण भूमिका स्पष्ट करावी. भूमिका घेतली तर बिनधास्त.
मराठा तरुणांनी हम सब जरांगेच्या घोषणा देत राष्ट्रवादीच्या स्टेजवर पोस्टर झळकवले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंदर्भात भूमिका स्पष्ट करा म्हणून अगोदरही तुम्हाला निवेदन देऊन त्या निवेदनाचा उत्तर तुम्ही दिले नाही, असा प्रश्न मराठी तरुणांनी जयंत पाटलांना विचारला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.